नमस्कार मित्रांनो, पुण्या राजाची गतोराणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते कबीर गाडीवरती मृण्मयीला शोधत असतो, पण मात्र मृण्मयी कुठेही सापडत नसते. तो कॉलेजमध्येही जाऊन बघतो पण तिथेही नसते. तेव्हा आता काय करावं त्याला काही सुचत नसतं. मग तो लगेच सर्वेश मामाला फोन लावतो. तेव्हा सर्वेश आणि माया दोघेही बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच माया कबीरचा फोन आल्यानंतर स्पीकरवरती ठेवते. तेव्हा सर्वेश म्हणतो, बोल ना कबीर, आज कसं काय सासरेबुवांची आठवण झाली? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मामा इथे ना मृण्मयी घरी आली का बघा बरं. तेव्हा सर्वेश बोलतो, अरे आम्ही घरी नाही आहे, बाहेर आलो आहोत आणि तुला सांगून नाही गेली का ती? तेव्हा कबीर म्हणतो, मामा आमच्यात ना दोघांमध्ये जरा भांडण झालंय, ती चिडून घरातून रागानेच निघून गेली. तेव्हा आता मात्र हे सर्व ऐकून मायाला खूपच राग येतो. तेव्हा माया म्हणते, हॉट, असं कसं निघून गेली ती आणि तू एवढं कसं शांततेत सांगतोय कबीर? सर्वेश मामा लगेच कबीरला बोलतात, एक मिनिट थांब कबीर, मी घरी फोन करून बघतो. तेव्हा माया म्हणते, तुमच्याकडून ना कसलीच अपेक्षा ठेवण्याच्या लायकीचे नाही आहेत तुम्ही, तुमच्या वागण्यामुळे माझी मृण्मयी तुमचं घर सोडून गेली. तेव्हा कबीर म्हणतो, मी शोधतोय तिला, घरी असेल तर मला कळवा. त्यानंतर आता सर्वेश मामा लगेच फोन ठेवतात. तेव्हा माया बोलते, हे सगळं तुमच्या बाप लेकीच्या हट्टामुळे होतंय, ड्रायव्हर लगेच गाडी वळवा. त्यानंतर इथे वहिनी जोरजोरात रडत असतात. सुबोध आलेला असतो. तेव्हा सुबोध म्हणतो, अगं आई काय झालंय, का मला ऑफिसमधून फोन करून बोलवलंय, कोणी काही सांगेल का? रेशीमताई काय झालंय सांग बरं, काका काकू काय झालंय सांगा ना. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, अरे ते काय सांगणार, त्यांना बोलायला तोंड तरी राहिली का? या घरात आपली काय जागा आहे ना हे यांनी दाखवून दिले. तेव्हा काका बोलतात, विजया वाटेल ते बोलू नको तू. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, आमचं तुमचं करायचं नाही असं ठरलंय ना आपण. तर लगेच वहिनी बोलतात, पण हे सगळं तुमच्या सुनेमुळे झालंय ना, मी सांगते. बोध नेमकं काय झालं ते. नेहमीप्रमाणे मृण्मयीने कबीरवरती संशय घेतला. नको नको ते बोलली ती कबीरला आणि मला म्हणाली तुम्ही जरा गप्प बसा, सारखं मध्ये मध्ये बोलता. मधू होती तिथे पण एक शब्दानेही तिला काही बोलली नाही आणि माझ्या रेशीमला तर नको नको ते बोलली ग बाई, आणि या घरावरती भार आहे असं म्हटली ती. आता रेशीमही रडू लागते, उनी दुनी काढली या घराची आणि गेली रागाने निघून. आणि हे दोघं बसले तिची काळजी करत. तेवढ्यात लगेच गुंजा बोलते, अहो काकी. तेच लगेच मधू तिच्यावरती रागवते आणि म्हणते, गुंजा तू मध्ये बोलू नको. तेव्हा आता मधू लगेच वहिनींना बोलते, वहिनी तुमच्या मनात जे काही असेल ते बोलू मोकळे व्हा. तेव्हा वहिनी म्हणतात, बोलणारच आहे मी, मी काय घाबरते का, बोलणारच आहे. एवढ्या रागारागात तावा तावात निघून गेली ना ती. तेवढ्यात लगेच माया दरवाजात येते आणि म्हणते, कुठे माझी मृण्मयी? मी काय विचारते, माझी मृण्मयी कुठे? तर लगेच आता माया रागानेच गुंजाकडे बघते आणि म्हणते, वा, ही लायकी नसलेली मोलकरीण इथे घरात उभी आहे आणि माझ्या मृण्मयीला हकललं होय तुम्ही. तेव्हा लगेच मधू म्हणते, अहो वहिनी काय बोलताय तुम्ही?
आम्ही का हकलू तिला, तिची तीच रागारागाने गेली आणि कबीर गेलाय तिला शोधायला ना. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, मधू नेमकं नीट सांग बरं, काय झालंय नेमकं? तेव्हा मधू म्हणते, सर्वेश दादा मी सगळं काही सांगते. मग आता मधू झालेली सगळी हकीकत त्या दोघांना सांगते. कबीरने कसा मृण्मयीवरती हात उचलला ते सगळं काही आता मधू सांगते. तेव्हा लगेच माया म्हणते, काय माझ्या मृण्मयीवर कबीरने हात उगारला? बघितलं बघितलं सर्वेश, माझ्या मृण्मयीवर हात उचलला, आपल्या मुलीवर हात उचललाय. तेव्हा वहिनी बोलतात, अहो मायाताई नुसता हात उगारलाय, मारलं नाही तिला. आणि आमचा कबीर तेवढा संयमी आहे, दुसरं कोणी असतं ना तर मारलं असतं तुमच्या मुली, अशी वागत होती ती. तेव्हा माया बोलते, हे असं वागणं बोलणं शोभतं का तुम्हाला? माझ्या मृण्मयीला एकटीला सोडलं ना कुठे, सोडणार नाही तुम्हाला आता. तिला जर काही झालं ना सोडणार नाही, कोर्टात खेचेन आणि तुरुंगात खडी फोडायला लावेन. तेव्हा सुबोध म्हणतो, मामी पोकळ धमक्या कुणाला देतायत? तेव्हा लगेच माया बोलते, ही माया प्रधान पोकळ धमक्या देत नाही हं, सांगून ठेवते, आत्ताच्या आत्ता पोलिसात जाईन. तेव्हा गुंजा मनाशीच म्हणते, देवी आई हे सगळं माझ्यामुळेच घडतंय, मला जीव देणाऱ्या माणसामध्ये आज भांडणं पेटलीत, हे सगळं माझ्यामुळेच होतंय, असे आता गुंजा मनाशीच म्हणत असते. त्यानंतर माया लगेच सर्वेशला म्हणते, सर्वेश चल पटकन आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट करूयात, चल लवकर. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, माया काही काय बोलतेस तू, आणि स्वतः घर सोडून गेली मृण्मयी आणि तू काय सांगणार आहे तिथे जाऊन? तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, आणि मलाही असं वाटतं घरातले वाद घरातच राहावे. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, हो घरातले वाद घरातच ठेवायचे असतात माया. तेव्हा लगेच सर्वेश तिला म्हणतो, मला ना असं वाटतंय या सगळ्यांमध्ये ना मृण्मयीची जास्त चूक आहे. तेव्हा माया म्हणते, वा वा सर्वेश अजून पडतं घे ना, म्हणजे अजून हे लोक आपल्या मुलीचा अपमान करतील. बघितलं इथे एवढी पुरुष मंडळी आहे पण एकाला तरी वाटलं का माझ्या मृण्मयीला जाऊन शोधावं? तेव्हा सर्वेश बोलतो, अगं सगळ्यांना आत्ताच कळलंय ना, कबीर गेलाय ना शोधायला, मग मी पण जातो, मला पण आत्ताच समजलंय. तेव्हा स लगेच माया म्हणते, अरे मग कसली वाट बघतोय, जा ना, जा मृण्मयीला शोधून आण, कुठे गेली बघ. तेव्हा लगेच आता सुबोध म्हणतो, सर्वेश मामा थांबा मी पण येतो. सर्वेश गेल्यानंतर माया सर्वांना खडसावून सांगते, जोपर्यंत माझी मृण्मयी येत नाही ना तोपर्यंत मी इथून हलणार नाही, ठाण मांडून इथेच बसणार आहे. त्यानंतर इथे मृण्मयी नेहमी ज्या कॅफेत जात असते त्या कॅफेमध्ये जाऊन बसलेली असते. बराच वेळ झाला ती काहीच मागवत नाही, तशीच बसलेली असते. वेटर तिला विचारत असतो, मॅडम तुम्हाला काही आणू का? तेव्हा लगेच ती म्हणते, इथे खुर्च्या बसण्यासाठीच असतात ना, मग का सारखं सारखं त्रास देताय? तेव्हा लगेच वेटर बोलतात, असं उद्धटपणे बोलू नका मॅम, आम्हालाही असं बोलता येतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, वा म्हणजे मीच उद्धट वागते आणि तू कसं वागतोय? कॅफेमधल्या माणसाशी कोणी असं वागतं का, असं बोलतं का? तेव्हा लगेच मृण्मयी आता त्या माणसावरती जोरजोरात ओरडू लागते आणि म्हणते, कुठे तुमचा मॅनेजर कुठे? लवकरात लवकर त्यांना बोलवा इकडे. असं कोणी वागतं का? तेवढ्यात बाहेर कबीर तिथे आलेला असतो आणि म्हणत असतो, मृण्मयी दरवेळेस याच कॅफेत येत असतं, तिला इथे खूप आवडतं कॉफी घ्यायला, कदाचित इथे असेल का ती, जाऊन बघू का? असे म्हणून आता कबीरही बघण्यासाठी आतमध्ये येणारच असतो. तरी ते मॅनेजर मृण्मयीला म्हणत असतात, असं का वागताय तुम्ही, वेटरची काहीही चूक नाही आहे. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, म्हणजे सगळ्यांना माझीच अपेक्षा आहे मी चांगलं वागावं, माझीच चूक आहे ना, तुमची काहीच चूक नाही ना? तेव्हा मॅनेजर बोलतात, याची काही चूक नाही आहे, तुम्ही प्लीज जाऊ शकता इथून, तुमचं आता खूप सहन केलं आहे आम्ही. असे म्हणून आता लगेच मृण्मयीला धक्के मारून तिथून बाहेर काढत असतात. तेवढ्यात कबीर येतो आणि म्हणतो, ही काय पद्धत आहे? तेव्हा मा मॅनेजर बोलतात, सॉरी सर, पण मॅडमचं वागणं ना जरा खूपच विचित्र आहे, सीन क्रिएट करतायत त्या. आता कबीर लगेच मॅनेजरची माफी मागतो, मृण्मयीच्या वतीने मी माफी मागतो असे म्हणत असतो. तेव्हा लगेच कबीर त्यांना सांगतो, त्या रोज इथे बसायला येतात ना, मग एखाद्या दिवशी मनस्थिती बिघडली असेल, रोज तर असं वागत नाही ना, मग नसेल केलं काही ऑर्डर त्यांनी. तेव्हा लगेच आता मॅनेजर कबीरला सॉरी बोलतात, तर तो वेटरही सॉरी म्हणतो. तेव्हा कबीर त्या वेटरला म्हणतो, मला नाही, मॅडमला सॉरी म्हणा. तेव्हा आता लगेच ते सर्वजण कबीर आणि मृण्मयीला कॉफी घेण्यासाठी आग्रह करतात. तेव्हा आता कबीर लगेच मृण्मयीशी बोलायला बघतो, मृण्मयी ऐक माझं, शांतपणे ऐक, हे सगळं काय सुरू आहे मृण्मयी? तेव्हा मृण्मयी म्हणते, हे सगळं ना मी विचारायला हवंय तुला, हे सगळं काय सुरू आहे? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मगाशी घरात एवढा राडा केला, आता इथे पण तेच केलं. तेव्हा मृण्मयी म्हणते, अजूनही तू मलाच शिकवतो? तेव्हा कबीर म्हणतो, तुला नाही, तुझ्याशी बोलतोय मृण्मयी मी. तुझ्या या अशा वागण्यांचा घरच्यांना किती त्रास होतो याचा जरा पण विचार नाही करत ना तू. आणि रेशीमताई, अगं रेशीमताई ना मी सख्या भावंडांचं प्रेम आहे आमचं, पण तू का असं बोलली? आणि गुंजाविषयी आणि माझ्याविषयी तुला जे काही वाटतं ना ते खूप विचित्र आणि घाणेरडं आहे. माझं सोड गं, मी एक मुलगा आहे, पण एका मुलीच्या चारित्र्यावरती असे शिंतोडे उडवताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा आता मृण्मयी म्हणते, म्हणजे अजूनही तू तिचीच काळजी करतोय, त्यासाठी तू इथे आलाय ना? कबीर बोलतो, मी खरं काय आहे ते बोलतोय आणि मला त्रास तिच्यामुळे नाही झाला, तुझ्यामुळे झालाय. ॲक्च्युली तुलाच खरं काय ते कळायला हवं. असे म्हणून आता कबीर लगेच मृण्मयीला मोबाईल दाखवतो आणि उमेर आणि गुंजा त्या बाईकवर ती गेलेले असतात हे सत्य आता मृण्मयीला समजलेले असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये सर्वेश बाहेरून येतो तेव्हा लगेच मधू विचारते, दादा सापडली का रे मृण्मयी, काही तपास लागला का? कबीरही अजून आला नाही, त्याचा फोनही लागत नाही. तेव्हा सर्वेश मामा म्हणतात, नाही अजून तरी नाही सापडली. आता मात्र इथे गुंजालाही खूप टेन्शन आलेले असते, कारण घरात सर्व काही भांडणं जुंपलेली असतात. आता लगेच तिच्या आईला डोंगरवाडीला फोन लावते आणि म्हणते, आई उद्या मी तिकडे येणार आहे. तेव्हा बाबळी म्हणते, काय गुंजा तू इकडे येणार आहे? अगं जावयांशी काही भांडण वगैरे झालं का? तेव्हा गुंजा आता लगेच रडायला लागते. तरी ते मधुने तिचा सर्व काही फोन ऐकलेला असतो. आता मधु गुंजाला डोंगरवाडीला जाऊ देणार काही आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक.